नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. तर अगदी सोप्या पद्धतीने न फुटणारी पुरणपोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी सगळ्यात अगोदर मी 1 वाटी चणा डाळ साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ज्या वाटेने आपण डाळ मोजली होती त्याच वाटेने आपण या ठिकाणी 2 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजावी आणि पाणी जे आहे ते उतू जाऊ नये. त्यानंतर झाकण लावून 4 ते 5 या ठिकाणी मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. या ठिकाणी आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. यातलं जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या पाण्यापासून आपण कटाची आमटी जी आहे ती बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी एका पातेल्यावरती चाळणी जी आहे पुरणाची चाळणी ती ठेवून घेतलेली आहे. यावरती आपली डाळ जी आहे ती घालून घ्यायची आहे. ही जी डाळ आहे ती साधारणतः 1 ते 2 मिनिट आपल्याला अशीच चाळणीमध्ये ठेवायची आहे, कारण यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली डाळ जी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित शिजलेली आहे. त्याचप्रमाणे 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळल्यानंतर डाळ जी आहे ती पूर्ण सुकी झालेली आहे. आता ही डाळ जी आहे ती साईडला करून पातेल्यामध्ये जमा झालेलं जे वेळवणी आहे ते आपण एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. वेळवणी काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा डाळ जी आहे ती आपण पातेल्यावरती ठेवून घेतली आहे. यातले 2 चमचे डाळ जी आहे ती आमटीसाठी साईडला ठेवून घेऊयात. तर या ठिकाणी आपली डाळ जी आहे ती आपल्याला कुठल्याही प्रकारची साखर किंवा गूळ न घालता वाटून घ्यायची आहे, कारण गूळ किंवा साखर घातली तर पुरण जे आहे ते वाटण्यासाठी जड जातं, ते पटकन व्हावं यासाठी आपण फक्त डाळ जी आहे ती या ठिकाणी वाटून घेत आहोत. अशा पद्धतीने सगळी डाळ जी आहे ती आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी वाटून घ्यायची आहे. पूर्णपणे वाटून झाल्यानंतर या ठिकाणी एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. या ठिकाणी तूप घालण्याचं कारण कढईला पुरण जे आहे ते चिटकू नये आणि ते खाली करपू नये यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्यानंतर दळून घेतलेली जी डाळ आहे ती घालून घेतलेली आहे. या ठिकाणी 1 वाटी डाळीसाठी 1/4 वाटी साखर जी आहे ती घालून घेतलेली आहे. साखरेऐवजी गुळाचाही वापर या ठिकाणी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे गोडाचं प्रमाण जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकतो. साखर जी आहे ती आपल्याला पुरणामध्ये कंटिन्युअसली हलवून घेत मिक्स करून घ्यायची आहे.
पुरण परतवताना गॅस जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला कमी ठेवायचा आहे. यामुळे काय होतं तर हळदीचा वापर न करता आपल्या पुरणाला छान असा पिवळसर रंग या ठिकाणी येतो. साधारणतः 10 ते 15 मिनिटात पुरण जे आहे ते व्यवस्थित परतवून होतं. पुरण परतलं की नाही हे कसं बघावं तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एक पुरणाची छोटीशी गोळी तयार करून ती बघू शकतो की ती व्यवस्थित झालं की नाही. जर पुरण पातळ असेल तर ते हाताला चिटकतं, जर ते झालेलं असेल तर मग ते चिटकत नाही. किंवा जेव्हा पुरण जे आहे ते आपल्याला अगदीच परतवताना जड जातं त्यावेळी पुरण जे आहे ते व्यवस्थित परतलेलं असतं. त्यानंतर या ठिकाणी थोडीशी सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर या ठिकाणी मी घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी आपलं पुरण जे आहे ते व्यवस्थित परतलेलं आहे. जे पुरण आहे हे आपण थंड होण्यासाठी ठेवून घेणार आहोत. पुरण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी जी आहे ती फुटणार नाही. पुरण थंड होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ज्या वाटीने डाळ मोजली होती त्याच वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. 1 वाटी चणा डाळीसाठी 2 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण साधारणतः 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेलाने काय होतं तर पोळी जी आहे ती फुटत नाही, त्याचप्रमाणे माऊसर राहण्यासाठी मदत होते. 1 टीस्पून मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. साधारणतः 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी जो आहे तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती थोडंसं तेल घालून व्यवस्थित माऊ करून अर्धा तास आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजत घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पीठ मळताना एक काळजी घ्यायची आहे, जेवढं पातळ आपलं पुरण असेल तेवढंच पातळ या ठिकाणी आपल्याला पोळीचं पीठ जे आहे ते बनवायचं आहे. त्यामुळे आपली पोळी जी आहे ती फाटत नाही. साधारणतः अर्धा तास झाल्यानंतर या ठिकाणी मी पोळपाटावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती आपलं पीठ जे आहे ते आपण व्यवस्थित पुन्हा एकदा माऊ करून घेणार आहोत. पीठ माऊ करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पिठाचा छोटासा गोळा जो आहे तो घ्यायचा आहे. व्यवस्थित त्याला आपण हातावरती माऊ करून गोल तयार करून घेणार आहोत आणि याची पारी जी आहे ती तयार करून घेणार आहोत. पारी तयार करण्यासाठी हाताची चारही बोटे बाहेरच्या साईडनी आणि अंगठा जो आहे तो आतल्या साईडनी अशा पद्धतीने आपल्याला पारी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली पारी जी आहे ती व्यवस्थित तयार झालेली आहे. या पारीमध्ये आता आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे.
ज्यावेळी आपलं पीठ आणि पुरण हे सारख्याच पद्धतीचं पातळ किंवा घट्ट असतं त्यावेळी पिठाच्या डबल पुरण जे आहे ते आपल्या पुरणपोळीमध्ये बसतं. त्याचप्रमाणे पोळी जी आहे ती अजिबात फुटत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी पिठाचा जो गोळा घेतला होता त्याच्यापेक्षा डबल पुरण या ठिकाणी मी भरलेला आहे. या पद्धतीने पुरण दाबून दाबून भरल्यानंतर हाताच्या बोटांनी जे आपल्याला पारी जी आहे ती व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली पारी जी आहे ती आपण व्यवस्थित बंद करून घेतल्यानंतर पुरणपोळी व्यवस्थित लाटून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला पुरणपोळी जी आहे ती अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. थोडीशी पोळी लाटून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोळी जी आहे ती साईडने लाटून घ्यायची आहे, जेणेकरून कडा ज्या आहेत त्या पातळ होतील आणि मध्यभाग जो आहे तो थोडासा जाडसर राहील. यामुळे काय होतं तर आपली पुरणपोळी जी आहे ती छान अशी फुलण्यासाठी मदत होते. अगदी हलक्या हाताने या ठिकाणी आपल्याला कडा ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी जी आहे ती परफेक्ट अशी तयार झालेली आहे, कुठेही पुरणपोळी फुटलेली नाही.
एक साईडने पुरणपोळी भाजली की तिला दुसऱ्या साईडने फोड यायला सुरुवात होते तेव्हा
पुरणपोळी जी आहे ती पलटवून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी जी आहे ती फुगायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपला पुरण आणि पीठ जे आहे ते परफेक्ट असं झालेलं आहे. यावरती थोडंसं तूप घालून पुरणपोळी जी आहे ती व्यवस्थित पलटी करून घेऊयात. त्यानंतर दुसऱ्या साईडनेही आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि पुरणपोळी जी आहे ती व्यवस्थित या ठिकाणी भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली परफेक्ट अशी पुरणपोळी जी आहे ती तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीच्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्याही तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी सगळ्या पुरणपोळ्या तयार झाल्यानंतर एक पुरणपोळी जी आहे ती मी तुम्हाला उघडून दाखवते. तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी जी आहे ती परफेक्ट अशी तयार झाली आहे. सगळीकडे त्याच्यात पुरण जे आहे ते काठोकाठ पसरलेलं आहे. अशा पद्धतीने आपली पुरणपोळी जी आहे ती तयार झालेली आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.